नमस्कार मित्रांनो, जर तुमचा सोलर पंप बसला असेल आणि सोलर मोबाईल ऑटो नसेल तर काळजी नका करू. सोलर मोबाईल ऑटो कसे चालू करायचे आज आपण या व्हिडिओत ते बघणार आहोत. त्यासाठी काय प्रक्रिया असते आणि ते कसं चालू करायचं, कोणती ॲप लागते आणि कोणत्या ॲपमध्ये ते चालू बंद होतं, सगळं आपण डिटेलनुसार माहिती करून घेणार आहोत. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्यासाठी रिचार्ज वगैरे काहीच नाही, ते एकदम फ्री आहे. तर तुम्ही ही संधीचा लाभ घेऊन टाका. तर मित्रांनो, त्यासाठी एक नंबर असतो अठरा डबल झिरो बारा सतरा पाचशे पंधरा. तर हा नंबर आपण डायल करून त्याच्यावरती मोबाईल ऑटो करणार आहोत आणि कोणती ॲप आणि ते पूर्ण स्टेपनुसार तुम्हाला मोबाईलमध्ये कसं लॉगिन करायचं, कसं काय करायचं, ते सगळं प्रोसेस आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
काय
मोबाईलवरूनच
मोबाईलवरून चालू बंद होणार,
हो,
बटनावर बी होणार ना?
दोन्हीकडे
दोन्हीकडे होणार. बरं आहे ना. अरे वा वाफेतूनच बटन दाबायचं. <laughs>
ते राहतं का मोबाईल मध्ये कवर?
हा, मग ते
अरे
हो, एक मध्ये दोन मध्ये झालं.
बॅलन्स एक मध्ये आहे.
Welcome to Ecozon Solutions.
तू घेतलं का?
Ecozon product के कंप्लेंट के लिए एक दबाएं।
हे मोबाईल दिला का परत?
नाही, त्यांना नाही.
आपके सोलर पंप के इंस्टॉलेशन के जानकारी के लिए दो दबाएं।
दगड टाकून टाकून आणू वर.
नए solar. Please wait while we are connecting your call.
म्हटलं सर, हे सोलर मोबाईल ऑटो करायचं आहे.
सिरियल नंबर सांगा कंट्रोलरचा.
सिरियल नंबर का? एक मिनटं सर.
Yes.
घ्या sir, E Z M C
E Z M C
चोवीस बारा
चोवीस बारा
एकोणावीस
एकोणावीस
आठशे नव्वद.
E Z M C two four one two one nine eight nine zero.
हो सर, बरोबर.
हॅलो,
नाव सांगा, ज्यांचं नाव कंप्लीट करा तुम्ही.
ज्ञानदेव आनंद गोरे.
सॉरी.
ज्ञानदेव आनंद गोरे.
नामदेव आनंद
फोन असं ठेवा सर, असं
गोरे.
गोरे.
हां,
तर गोरे, फोन नंबर सांगा ज्या नंबर तुम्हाला तुम्हाला करायचा.
काय करू?
नंबर सांगताना परमनंट नंबर सांगा, कारण नंबरशिवाय भविष्यामध्ये पुन्हा सोलर.
मग नंबर सांगा त्यांना, मोबाईल नंबर ज्याच्यावर चालू करायचं आहे.
हां, घ्या, double nine
Double nine
three double zero
three double zero
eight double seven
eight double seven
three nine
three nine.
three nine three nine.
जिल्हा सांगा तुमचं काय ते महाराष्ट्रामध्ये.
नाशिक जिल्हा,
तालुका,
सिन्नर तालुका.
तुमच्या गावाचं नाव, तुमचा पंप इन्स्टॉल केलेला आहे तुम्ही.
गावाचं नाव साळे.
साडे गोरेवाडी गोरेवाडी.
साळे साळे गोरेवाडी.
सहा
सायाळे
सहा या
नाही नाही सॉरी, सायाळे.
सहा.
हां, गोरेवाडी.
सिरियल नंबर आणि मोबाईल नंबर रिपीट करतो, कन्फर्म करा.
हां, मोबाईल सांगा ना.
सिरियल नंबर आहे तुमचा E Z M C two four one two one nine eight nine zero.
हां हां, बरोबर आहे.
बरोबर आहे सर.
आणि तुमचा मोबाईल नंबर आहे double nine three double zero eight double seven three nine.
हां, ओके ओके.
तुमची रिक्वेस्ट इथे मी जनरेट करतोय. इथे एक दोन दिवसामध्ये आमची टेक्निकल टीम तुमच्या दिलेल्या नंबरवरती एक एस एम एस पाठवेल.
हां,
त्या एस एम एसमध्ये तुम्हाला एक लिंक असेल. लिंकद्वारे कुठून नावाचं ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर युजर I D हा तुमचा मोबाईल नंबर असेल, तो आता तुम्ही इथे दिलात. आणि हे ॲप्लिकेशन जे आहे पूर्णपणे ओ टी पी बेस आहे, पासवर्डची गरज लागणार नाही.
हो, अच्छा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
Double nine three double zero.
Double nine double nine three double zero eight double seven three nine.
तो का वरती आला होता? Three double zero double zero eight double seven three nine.
ते म्हणशी की एक्क्याण्णव एक नंबर होता ना, त्याच्यामुळे ओ टी पी नाही पडला वाटतं. हां, आत्ताशी एक ओ टी पी पडला.
आला आहे.
ओ टी पी पडला का हे सगळं ऑल ऑलो करायचं, ॲग्री नाही बा. याच्यात आता तिकडून मोटर बंद आहे ना, आता बाई लगे मोटर चालू करू आपण.
हां,
याच्यात जायचं फक्त. या इकडं ऑप्शन आहे बा सगळे, मोटर ऑफ ऑन सगळं दाखवते किती केवी.
कुठं कुठं ऑप्शन?
या बाबा इकडं मोटर ऑफ आणि इकडं मोटर ऑन.
हां
आता बा इकडं क्लिक केलं का आता मोटर चालू होईल.
हां,
आता लगेच मोटर चालू होईल.
आभाळ वातावरण आहे. पंधरा वीस सेकंद लागतील चालू व्हायला.
आभाळ ढगाळामुळं.
नाही नाही, असं बी ऊन असलं तरी पंधरा वीस सेकंद लागत आहे. पंधरा वीस सेकंदामध्ये लगेच चालू होऊन जातं.
हां,
ढाळेल लगेच. परत बंद करायला त्याच्यावर एकदम सोपं आहे.
मी तर मोबाईलवरून केलं होतं.
हां, येईलच परत त्याच्यात मोटर ऑफ केली का या आता लगेच बंद होईल.
हं.
झाली बंद.